मी स्वागत करतो. तर बघा, सध्या महाराष्ट्रातील अनेक प्रशिक्षणार्थी आझाद मैदानामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. भलेही पाच महिन्याचा जी आर म्हणजे शासनाने त्यांना मुदतवाढ दिलेली आहे, परंतु त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यासाठी अजूनही विद्यार्थी प्रशिक्षणार्थी ठिय्या आंदोलन करून किंवा उपोषणासाठी सुद्धा तिथेच बसून आहेत. तर आज आपल्यासोबत प्रथमेश सर, जे की लातूरहूनच आहेत, ते जोडले गेलेले आहेत. नेमकं सध्या वातावरण काय मुंबईमध्ये, सध्या सर मुंबईमध्येच आहेत, त्याबद्दल हा डिस्कस आणि उद्याचं जे आंदोलन होणार आहे जे की प्रखरतेनं, त्याबद्दलही आपण डिस्कस करू. सर नमस्कार, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही पण प्रशिक्षणार्थी म्हणून सर काम करत आहात.
नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार.
सध्या जे काही वातावरण तयार झालेलं आहे त्याबद्दल आपलं मत काय सर?
हो. अ, नक्कीच सर, निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या योजना राबवण्यात आल्या होत्या, म्हणजेच लाडकी बहीण लाडका भाऊ ह्या योजना राबवण्यात आल्या. त्यातली एक प्रकर्षाने अ, सध्या चर्चेत असलेली जी योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा जवळपास सहा महिन्याकरता यांना विविध आस्थापनेमध्ये शासकीय असेल, निमशासकीय असेल, औद्योगिक असेल, अशा अनेक आस्थापनेमध्ये यांचे रुजू करून घेण्यात आलं होतं आणि यांना सहा महिन्याकरता नियुक्ती देण्यात आली होती. आणि आता जवळपास ही नऊ तारखे नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हा जी काही ऑर्डर होती ती आता जवळपास या मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि या मार्च महिन्यामध्ये संपुष्टात आता त्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे. आता इथून पुढचं त्यांचं भविष्य काय या संदर्भात आता अनेक प्रशिक्षणार्थी संभ्रमात आहेत. तरी आपण वारंवार तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्या ठिकाणी असेल, शासन प्रशासनाला आपण अ, निवेदने दिले, विनंती केली की आपल्या कार्यकाळ वाढी संदर्भात किंवा आपल्या मागण्यासंदर्भात निवेदन दिले. तसेच स्थानिक आमदार असतील, जे काही पालकमंत्री असतील, जे काही मंत्री महोदय असतील, या सर्वांना पण आपण निवेदन दिले. पण याची दखल कुठेतरी घेतली गेलेली नाही आणि घेतली तर अशा ठिकाणी घेतली गेली की नक्कीच त्याचे सर्व धागे दोरे सगळे दरवाजे बंद करण्याचा असा पद्धतीचा निर्णय शासनाने केलेला आहे. आणि कसं असतं सर की काही प्रशिक्षणार्थी असे आहेत की यामध्ये आपलं स्वतःचं जे काही पहिलं ज्या कार्यावरती जे कार्य करत होते ते कार्य सोडून या योजनेच्या अंतर्गत ते आता रुजू झालेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पुणे मुंबईसारख्या ठिकाणी एक नामवंत कंपनीमध्ये ते सध्या रुजू होते. पण या योजनेच्या अंतर्गत त्यांना काहीतरी आशा होती किंवा या शासकीय सेवेमध्ये येण्याची एक चाहूल लागली म्हणून ते सर्वजण या माध्यमातून जोडले गेले सर. आणि आता सहा महिन्यानंतर काय हा प्रश्न त्यांच्यावर उत्पन्न झाला आणि शासनाने म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधिवेशनामध्ये ते जाहीर करतात की पाच महिन्याचं कार्यकाळ तुम्हाला वाढवून देतो आणि त्याच्यासोबत एक वाक्य वापरले सर. त्या वाक्याचा एवढा प्रादुर्भाव झाला, सबंध महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी हवालदिल झाले. ते वाक्य म्हणजे याच्या पुढून याच्यात मध्ये वाढ होणार नाही असं त्यांचं वाक्य होतं सर शेवटचं. ते एका वाक्याने सबंध महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी म्हणा, यांच्या आशा ज्या होत्या किंवा जे स्वप्न त्यांनी अ, मांडले होते किंवा आई-वडिलांचे जे काही आशा होत्या की पोरांनी शिकल्याच्या अनुषंगाने कुठेतरी शासकीय सावलीतल्या नोकरीमध्ये राहावं, या सगळ्या गोष्टी वरती पाणी फेरलं गेलेलं आहे सर. आता शासनाने अ, याच्यामध्ये बदल करावा किंवा एकंदरीत प्रशिक्षणार्थ्याच्या मनातील भावना काय किंवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या काय, त्या मागण्या काय ते सांगा, मी त्याच्यावरती भविष्य सांगतो, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तरी वावगं राहणार नाही. तर एकंदरीत त्याच अनुषंगाने आपले नेतृत्व जे आहे की बाबा आपल्या लातूर जिल्ह्यातलं एक नेतृत्व आहे जे की आझाद मैदानावरती एकशे एक प्रशिक्षणार्थ्याच्या समवेत आमरण उपोषणासाठी म्हणजे बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. या सगळ्या त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या रास्त आहेत सर. आणि कुठेतरी या मागण्या मान्य झाल्याच्यानंतर तळागाळातले प्रशिक्षणार्थी, तळागाळातले हे सर्व युवक आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत. आता जर ह्या भानगडीतून त्यांनी जर बाहेर पडले तर नक्कीच त्यांना कुणाच्या तर दुकानामध्ये, कुणाच्या तर ह्याच्यामध्ये काम करावं लागतं. एवढी विदारक परिस्थिती आता या सगळ्या सुशिक्षित बेरोजगारावरती आहे. आम्ही बेरोजगारच म्हणतो मी, कारण मी स्वतःही आता सहा महिन्याचा कार्यकाळ करून बेरोजगारच आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही नाही सर. आणि अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता याच्यानंतर हे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर जे आम्हाला अ, जे प्रमाणपत्र देण्यात आले किंवा जे प्रशिक्षण पूर्ण केले म्हणून आम्हाला जे सर्टिफिकेट देण्यात आले, त्याचा कुठेही येणाऱ्या भविष्यामधल्या नोकर भरती असेल किंवा त्याचा कुठेतरी एक तुम्ही अनुभव घेतलाय म्हणून त्या अनुषंगाने कुठेतरी नोकरीसाठी त्याच्यामध्ये प्राधान्य मिळेल असंही कुठे नाहीये. म्हणजे हे सहा महिने आमचं एकंदरीत दिशाभूल करून, आमचा वापर करून, जे की कार्यालयातले जे काही आता मी स्वतः सांगत नाही, अनेक आस्थापनेमधले जे पेंडिंग कामं आहेत ते पोरांनी आशेच्या पोटी म्हणजे काहीतरी मिळणार आहे किंवा एक मृगजळ आहे की आता आहे सहा महिन्यानंतर आहे अशा संदर्भातले सगळे जे प्रशिक्षणार्थी होते सर, ते प्रशिक्षणार्थी पूर्ण तनाने मनाने आणि सगळ्या गोष्टीने सगळं ज्या आस्थापनेमध्ये त्यांना काम दिले, जे त्यांना काम दिले ते प्रामाणिकपणे, चोखपणे, अचूकपणे, ज्यांच्याकडे जे कौशल्य नाही ते कौशल्य त्यामध्ये ॲड करून त्यांनी त्याच्या आस्थापनेतला जो काही लेखाजोखा पेंडिंग होता तो सर्व पूर्ण केलेला आहे. आणि आता त्या कार्यालयाचं काम एक प्रगतीपथावरती घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. या प्रशिक्षणात तर एवढीच अपेक्षा आहे की सर, हे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर कुठेतरी आम्ही सेवेत आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये देशहित आहे, राष्ट्रहित आहे, राज्यहित आहे, या अनुषंगाने सर्वजण आपापल्या ज्या काही शैक्षणिक पात्रतेनुसार देण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे सर्व प्रशिक्षणार्थी आहेत सर. आणि प्रशिक्षणार्थीच म्हणून नाही सर, पण सर्वसामान्य आता जनतेतला जो रोष बघितला किंवा एकंदरीत वार्षिक जे शिक्षण घेऊन बाहेर पडणारे जे विद्यार्थी आहेत याचंही कुठेतरी गणित लक्षात घेतलं पाहिजे.
एवढे बेरोजगार युवक, एवढे सुशिक्षित वर्ग दरवर्षी अ, बाहेर पडतात, त्यांना नोकरी भेटत नाही. आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. शासनाने आपल्याला ह्या सगळ्या माध्यमातून कुठेतरी आपल्या जे काही अ, कौशल्यानुसार किंवा जे काही त्यांनी आता अनुभव दिलेला आहे, त्या अनुभवानुसार आम्हाला कुठेतरी शासकीय सेवेमध्ये आम्हाला प्राधान्य द्यावं, एवढीच अपेक्षा करतो. आणि सर काय आहे, मागच्या दोन जी आरमध्ये अशी तफावत आली की प्रशिक्षणार्थ्याला काय करावं हेच कळलं नाही. दहा तारखेला एक जी आर येतो आणि तसंच त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी झोपेतून उठल्यावर अजून एक जी आर येतो. म्हणजे काय, हा जी आर वरती काम करावं की ह्या जी आर वरती काम करावं हेच कळेना गेलं. दहा तारखेचा जी आर एकंदरीत समाधानकारक होता, पण अकरा तारखेचा जो जी आर वाचला त्याच्यानंतर जेवढे काही प्रशिक्षणार्थी होते, जेवढे काही याच्यावरती आशावादी होते, त्या सर्वांच्या आशेवरती पाणी फेरण्याचं काम केलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टीवरती सरकारला जबाब विचारण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील जे काही प्रशिक्षणार्थी आहेत सर, म्हणजे तळागाळातले जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासाठी मी एकच म्हणेन की उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आता हे तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या मशाली पेटवायच्या आहेत, कारण काय आता नाही जर उठलो तर भविष्यात तुम्हाला पाच महिन्यानंतर परत बेरोजगाराची परिस्थिती, परत जे काही सामाजिक प्रतिष्ठा आता निर्माण झाली आहे सर, विविध आस्थापनेमध्ये काम करतोय, त्यामध्ये आमच्या कॉलनीतले असतील, गावातले असतील, समाजामध्ये एक प्रतिष्ठा निर्माण झाली आहे सर. आणि ही प्रतिष्ठा आता संपुष्टात आली आहे, हे पण मोठं कोडं आता सर्व प्रशिक्षणार्थीवर आहे. हे नाकारता येणार नाही सर, पण खरंच परिस्थिती फार विदारक आहे सर. मी शब्दाच्या पलीकडे सांगावं अशी आहे, कारण मी स्वतः त्या फेजमधून गेलो. ज्यावेळेस मी लागलो त्यावेळेस माझ्या घरच्यांनी पेढे वाटले आणि आता सहा महिन्यानंतर तोंड घेऊन काय जावं आम्ही. खूप मोठी परिस्थिती आहे सर. मी जरी असं विनोदात सांगत असलो तर याच्या मागची कहाणी खूप दुःखद आहे.
बरोबर आहे सर. म्हणजे फक्त शासनाने स्वतःच्या काय म्हणताल की त्याला ते इलेक्शन पुरता जी आर काढलेला होता. ज्यावेळेस त्यांचं पोट भरलं त्यावेळेस तुम्हाला म्हणले की बाबा तुमची गरज नाही आता आम्हाला, आणि तुम्हाला ते जसं की ते आपण एखाद्या कुत्र्याला हाड जसं म्हणतो तशी अवस्था कुठेतरी शासनाने आपली केलेली आहे. वाईट वाटतंय जर, भरपूर विरोध सुद्धा झाला या गोष्टीला. आज मी हा लाईव्ह अटेंड का केलेला माहिती का? मी आपल्या माझ्या चॅनलवर आपले व्हिडिओ सुद्धा टाकत असतो, परंतु म्हणतात की लहान सर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करताय, पण कुठेतरी सत्य परिस्थिती माणसाने जाणून घेतली पाहिजे आणि कुठेतरी जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या पाठीमागे सुद्धा उभं टाकलं पाहिजे, हा माझं ठाम मत आहे सर. सर पाच महिन्याचा जी आर प्रसिद्ध झाला, काही जणांना आनंदही तेवढाच झाला, पण दुसऱ्या बाजूचा जर विचार केला तर दुःखही तेवढंच झालं. या पाच महिन्याचा जी आर घेऊन तुम्ही करणार तरी काय नेमकं?
नाही, माझाही तोच प्रश्न आहे सर. कारण काय माहिती आहे का, पाच महिन्यानंतरचा जो काही जी आर निघालेला आहे त्याच्यामध्ये भविष्यच नाही सर. माझं ठाम मत आहे, त्याच्यामध्ये भविष्यच नाही. कारण काय, हे पाच महिन्याचा जी आर आणि परत हे सहा महिन्याचा अनुभव, याच्यामध्ये त्यांनी साफ साफ लिहिलेलं आहे की याच्या पुढून तुम्ही आमच्याकडे येऊ नका.
सरळ सरळ लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि कसं आहे, प्रशिक्षणार्थी आशावादी होता आणि अनेक ठिकाणी त्यांनी आता कामं करून तिथं ज्या कामावरती त्यांनी सोडले त्या कामावरती घ्यायला सुद्धा तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे सर. एकंदरीत शासनाने पण आम्हाला या पाच महिन्यानंतरचं काय आमचं भविष्य आहे हे सांगावं, म्हणजे आमचा प्रशिक्षणार्थ्याचा जो संभ्रम निर्माण झालेला आहे, जे आता आंदोलन चालू आहे, जे आता त्याच्यामध्ये अनेकांनी त्याचं स्वागत पण केलेलं आहे, हे प्रशिक्षणार्थ्याची दिशाभूल आहे. आधे इधर जाओ आधे उधर जाओ असं म्हणजे फोडा आणि राज्य करा, म्हणजे त्यांच्यामध्ये डिव्हायडेशन करायचं आणि आपले वेळ मारून न्यायची, अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम आहे सर. तो. असं कुठेतरी याच्यामध्ये प्रशिक्षणार्थ्याचं मरण आहे सर, हे वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आणि प्रशिक्षणार्थ्याचं जर हित असेल तर नक्कीच प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थ्यांना जसं त्यांनी आपल्याला काम दिलंय किंवा यांच्या हाताला जो रोजगार दिलाय तो रोजगार देण्याच्या उद्देशानं सरकारने सकारात्मक विचार करायला काही अडचण नाही. आणि जे आपल्याला विरोध करत आहेत तेही आमचेच बांधव आहेत सर, त्यात काही दुमत नाही आणि त्यांचा विरोध हा रास्त पण आहे, कारण ते अनेक वर्ष झाले, अनेक परीक्षेच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या त्यांच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने असेल ते प्रयत्न करत आहेत शासकीय नोकर भरतीसाठी. ते आमचेच भाऊ आहेत, आमचेच मोठे बंधू आहेत. पण मी त्यांना हक्काने किंवा एक लहान भाऊ म्हणून सांगू इच्छितो सर की आम्ही ज्या आस्थापनेचं काम केलंय, आम्ही जे कार्य केलं किंवा आम्ही ज्या आस्था पदावरती काम केलंय ते एकंदरीत एक कंत्राट कर्मचारी प पदाचा वर्ग आहे, क आणि ड वर्गाचं पद आहे ते, म्हणजे शिपाई पद म्हणा किंवा एकंदरीत तिथलं एक रोजंदारी कर्मचारी म्हणून समजा, अशा पद्धतीचे हे पद आहे. जर अशा पदासाठी आमचे मोठे बंधू किंवा आमचे जे अधिकारी वर्ग स्वतःला भविष्यामध्ये बघणारे जे आमचे बंधू आहेत, माझे माता भगिनी आहेत, त्यांना सांगावंसं वाटतं की हे शिपायाचं पद आहे आणि या पदासाठी जर आपला आपल्या लहान भावासाठी किंवा लहान बहिणीसाठी जर आपण आज त्यांना विरोध करत असलो, हे नक्कीच कुठेतरी मला योग्य वाटत नाही. कारण ह्या पदासाठी तुम्ही अभ्यास करतच नाहीये. तुमचं पद जे आहे, ज्या पदासाठी तुम्ही अभ्यास करताय, चार पाच वर्ष तुम्ही खर्च केलात, तर त्या चार पाच वर्षातलं नक्कीच तुमचं चांगलं सो सोन्याचे दिवस चांगल्या पदावरती तुम्हाला बघायला भेटतील. आम्ही स्वतः तुमचं सगळ्यांचं ज्या काही पदावरती तुम्ही काम करत आहात नक्कीच यश मिळावं याची अपेक्षा आम्ही देवाचरणी प्रार्थना पण करतो. पण आम्ही जे काम करतोय, आम्ही जे मागणं करतोय ते शिपाई वर्गाचं आहे आणि कुठेतरी आम्हाला वाटतंय की शिपायाच्या ठिकाणी तरी आम्हाला सुशिक्षित वर्ग आहोत आणि असं नाही की हा चांगला वेल ग्रॅज्युएट जो वर्ग आहे तो या योजनेच्या माध्यमातून जोडलेला आहे, असं नाही की अडाणी आहे. तरी शासनानं त्यांना बारावीवरती, I T I धारकवरती किंवा पदव्युत्तर वरती मानधन जरी दिलेलं असलं तरी हे मानधन तेवढं मुबलक नाही सर. कारण काय प्रपंच चाला ठीक आहे, काही पोरांचे लग्न झाले नाहीत म्हणून त्यांना काय वाटत नाही, पण ज्यांचे लग्न झाले, जे प्रपंच चालवतात त्या लोकांनी कसं करायचं? महागाई एकदम शिगेला पोचलेली आहे आणि या तुटपुंज्या मानधनावरती त्यांनी कार्य करत आहेत म्हणजे फार त्यांचंही खूप मोठं याच्यामध्ये धाडस आहे की बाबा आपण आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या आस्थापनेमध्ये काम करावं किंवा त्याच्यामध्ये भागवावं अशा पद्धतीचे आहे. पण वस्तुस्थिती त्याच्यामध्ये भागत नाही सर काही.
बरोबर आहे सर. पण आपण ज्या मागण्या घेऊन चालूत सर, त्याच्यामध्ये पण कुठेतरी फूट पडलेली मला दिसत आहे, जेणेकरून गट निर्माण झालेले आहेत. तर या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला विद्यार्थ्यांना काय मागणी करावीस वाटते?
नाही, मला असं वाटतं की गट-तट पाडून आपल्यामध्ये विभाजन करून काही साध्य होत नाही. त्याच्यामुळं आपलं कुठे हित आहे किंवा आपल्या मागण्या कशा पाहिजे किंवा आपलं भविष्य कुठं आहे त्या मार्गाने आपण त्याचा स- सहभागी होणं अपेक्षित आहे. कारण काय सर, काही लोकांनी त्याचा अ, आनंदोत्सव साजरा केला, काही लोकांनी त्याचा हे केला. आपण त्या भानगडीत पडायचं नाही. आपण प्रशिक्षणार्थ्याचं हित कशामध्ये आहे त्यामध्ये आपण रस घ्यावा, त्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा असं मला वाटतं. आणि अ, जे काही आता मागण्या चालू आहेत सर, त्याच्यामध्ये अ, काही मागण्या अशा आहेत की खरंच त्यामध्ये रास्त आहेत. म्हणजे काय, अकरा महिन्याचा जी आर आपण मागतोय तर ते काही वावगं नाही. कारण काय सर, एकंदरीत आता आम्ही प्रशिक्षण घेतलंय, तर आयुष्यभर प्रशिक्षणच घ्यायचं का सर? नाही. तर आता कुठेतरी शासनाने आम्हाला चॅलेंज म्हणा, रोजंदारी म्हणा किंवा एक कंत्राटी म्हणा, कशा ना कशा माध्यमातून आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यावा. आम्ही रोजगाराची अपेक्षा करतो. आम्ही म्हणत नाही की आम्हाला याच माध्यमातून द्या आणि आम्हाला परमनंटच करा असं नाही. आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, तेही अकरा महिन्याचा आम्ही मागणी करतो. दुसरी आमची मागणी काय होती सर, की आम्हाला जे काही आम्ही शासकीय आस्थापनेअंतर्गत काम करतोय त्यामध्ये ज्यावेळेस नोकर भरती निघेल, म्हणजे ड ज्यावेळेस नोकर भरती निघेल तिथं आम्हाला प्रथम प्राधान्य असावं, म्हणून आम्ही त्याच्यासाठी दहा टक्के आरक्षण ही मागणं करतो. म्हणजे संबंध प्रशिक्षणार्थ्याचं याच्यामध्ये हित आहे. कारण काय, काही स्पर्धा परीक्षा करणारा वर्ग पण आमच्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये आहे, ते मी जाणतो सर. आणि त्यांना आशा आहे की या प्रशिक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला शासकीय नोकर भरतीमध्ये सवलती भेटतील आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी अ, कुठल्यातरी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन सेवेमध्ये यावं. हे पण काही आशावादी वर्ग आहे आमच्यामध्ये पण, याला नाकारता येणार नाही. आणि काही असा वर्ग आहे की सर गरजू वर्ग आहे, ज्यांना की खरंच गरज आहे. त्या लोकांना आज काम केलं तर घरी भाकर शिजते अशा पद्धतीची परिस्थिती पण आहे, ते पण नाकारता येणार नाही. त्यामुळं ही मागणी पण काही मला वावगी वाटत नाही सर. दुसरी अजून एक मागणी होती आमची की आमच्या मानधनात वाढ करा. सर आवाज जरा हे होतोय.
हा, बोला बोला सर, बोला.
हां, तर आमची जी मागणी होती सर की अ, आता आमच्या मानधनामध्ये वाढ करावी. आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तर या तुटपुंज्या मानधनामध्ये आमचं काही अ, प्रपंच चालत नाही. त्यामुळं आम्ही शासनाकडे विनंती करतो की बाबा आमच्या मानधनात वाढ करावी किंवा त्याच्यामध्ये थोडं नाही थोडंफार तरी त्याच्यामध्ये वाढ झाली तर आमचं उदरनिर्वाह चालेल त्याच्यावर. आणि अजून एक मागणी होती की आमच्यात एक वर्ग आहे सर, जे की आता पस्तीशी ओलांडत आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सर, ही मागणी सगळ्यात महत्त्वाची आहे की आमचा जो वर्ग आहे तो पस्तीशी ओलांडणारा एक वर्ग आहे. त्या व- पस्तीसच्या वय झालेल्या माणसाला.
जे प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्या वयामध्ये शिथिलता द्यावी किंवा त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी. ही पण मागणी रास्तच आहे सर. कारण काय, शेवटचा पर्याय म्हणून ते काही प्रशिक्षणार्थी याच्याकडे बघत आहे आणि याच्या या प्रवाहाच्या बाहेर पडल्याच्या नंतर त्यांचं आयुष्यात काही नाही. मग कुठल्याही शासकीय सेवेमध्ये ते घेण्यासाठी अ, एलिजिबल नाही असं मला वाटतं. त्या चार पाच आपल्या मागण्या आहेत सर. त्या नक्कीच शासनाला मोठ्या पण आहेत आणि वावग्या पण आहेत, मिळत्या-जुळत्या मागण्या आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या हिताच्या आहेत, असं मी समजतो सर. आणि गट असतील ठीक आहे. माणसामध्ये विचार भिन्नता असू शकते, पण विचार भिन्नता नक्कीच नसू शकते. त्याच्यामुळं वैचारिक लेव्हलला आपण येऊन या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण एकत्र येणं आणि आपला जो काही लढा आहे तो अजून मजबूत करणं हे या माध्यमातून ठरलं आहे.
बरोबर आहे सर. एकीकडे कामगार मंत्री घोषणा करतात की समान काम समान वेतन, परंतु आजही आमचा प्रशिक्षणार्थी सहा महिन्याचं प्रशिक्षण घेऊन जर त्याला दहाच हजारावर काम करावं लागत असेल तर आपल्यासाठी फार मोठी शोकांतिका आहे. आणि या सरकारला नेमकं काय करायचंय हे पण सरकार स्पष्ट करत नाहीये. त्यांना सहा, आठ आणि दहाच हजार रुपये देऊन जर ठेवायचं असेल तर ठीक आहे, प्रशिक्षणार्थी करायला पण काही तयार असतील, कारण शेवटी बेरोजगारीचा महत्वाचा मुद्दा आहे. परंतु त्याच्यामध्ये सर तुम्ही काही दुसऱ्या बाबींचा पण समावेश केलेला आहे. उदाहरणामध्ये आम्हाला नोकरीमध्ये किंवा शासकीय सेवेमध्ये दहा टक्के आरक्षण द्यावा, हे कितपत योग्य आहे सर आणि काय वाटतं तुम्हाला, ते मिळू शकतं दहा टक्के आरक्षण?
नाही सर, आमची मागणी जरी दहा टक्के आरक्षणाची असली तरी ह्या प्रशिक्षणानंतर आमचं भविष्य काय? हे प्रशिक्षण घेतलंय, हे सर्टिफिकेट घेतलंय. शासनाने आमच्या सर्टिफिकेटवरती साफ लिहिलेलं आहे की कुठल्याही शिफारस नोकरीच्या शिफारशीसाठी ह्या प्रमाणपत्राचा उपयोग होणार नाही. मग नेमकं हे प्रशिक्षण होतं कशासाठी? दिशाभूल करून आमचे मतं घेण्यासाठी होतं, की आम्हाला एकंदरीत त्याच्यामध्ये अडकवून अ, आमची वेळ मारून घेऊन आम्हाला एक अ, वेड्यात काढण्याचा एक अ, शासनाचा मानस होता का? हा पण प्रश्न उद्भवतो. आणि नक्कीच हे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर मी एक अ, प्र प्रशिक्षणार्थी म्हणून नाही, तर एक स्पर्धा परीक्षेचा एक अ, अभ्यासू विद्यार्थी म्हणून किंवा एक स्पर्धा परीक्षा देणारा एक अ, विद्यार्थी म्हणून मला असं वाटतंय की सर, येणाऱ्या शासकीय नोकर भरतीमध्ये जसं अ, भूकंपग्रस्त असतं, प्रकल्पग्रस्त असतं, तशा पद्धतीनं याही प्रशिक्षणग्रस्त आणि कुशल अ, माणूस म्हणून जरी आम्हाला जर शासनाने जर संधी दिली की बाबा दहा टक्के नाही तर त्याच्यामध्ये पाच टक्के जरी दिलं तरी आम्ही त्याच्या आशावादी आहोत सर. आणि हे योग्य आहे आमचं मागणं. कारण काय, आमच्यामध्ये जो वर्ग आहे अभ्यास करणारा किंवा स्पर्धा परीक्षा देणारा किंवा अ, तोही वर्गांना या गोष्टीचा नक्कीच लाभ होणार आहे आणि फायदा नक्कीच होणार आहे सर.
जर खरंच आरक्षण मिळणार असेल तर शुभेच्छा सर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, कारण आज बेरोजगारीचा मुद्दा एवढा तोंड वासून आ वासून उभा आहे. खरंच इतके वाईट वाटतंय की शिक्षण भरपूर झालंय पण आज नोकरीच मिळत नाहीये आणि कुठेतरी आठ दहा हजारावर कुठेतरी मुलांना काम करावं लागतंय. शासन कधी या गोरगरीब सर्वसामान्य लेकरांकडे लक्ष देणार हाच मोठा प्रश्न आपल्याला पडलेला आहे. सर, आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलो. जे काही आता इथून पुढची तुमची रणनीती असेल किंवा जे सध्या सतरा तारखेचं काही नियोजन वगैरे चालू आहे, तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तुमचा काय मेसेज असेल आणि इथून पुढचं जे आंदोलन असेल त्याची तीव्रता आणखी वाढणार आहे का?
नक्कीच सर, येणाऱ्या सोमवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे माननीय लोकनेते बालाजीराव पाटील चाकूरकर साहेब, माननीय खासदार हरिभाऊ राठोड साहेब, माननीय अनुप सर, अनुपजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपलं तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून आज तागायत बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. आणि या उपोषणाच्या अनुषंगाने आमचे काही प्रशिक्षणार्थी जे काही बांधव आहेत ते बांधव पण त्याच्या त्यांच्या समवेत बसलेले आहेत. पण यांच्या अजूनही मागणीला कुठेही शासनाने दखल न घेतल्या कारणास्तव आपल्याला आता ताकदीनं याच्यामध्ये उतरणं गरजेचं आहे. कारण गेले आता दहा अकरा दिवस झाले या आम्ही बघतोय की शासन याच्यामध्ये दखल घ्यायला तयार नाही किंवा याच्याकडे मागणीकडे बघायला तयार नाही. तर आपण याच्या अनुषंगाने सतरा तारखेला आपण महाराष्ट्रातील तमाम तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जेवढे काही आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही आग्रहाचं विनंती करतोय की येणाऱ्या सतरा तारखेला सोमवारी आपण आझाद मैदानावरती उपस्थिती राहून, कारण काय शेवटी आपल्याकडे कुठलंही शस्त्र नाही, आपल्याकडे एकच शस्त्र आहे ते म्हणजे संख्याबळाचं शस्त्र आहे. एक लाख तीस हजार आपली संख्या म्हणून आपण म्हणतोय, पण त्याच्यातल्या असंख्य बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी आझाद मैदानावरती येणं आणि आपल्या मागणीसंदर्भात आवाज करणं आणि आपल्या मागणीसंदर्भात आपण किती तळ तळमळीचे आहोत किंवा आपली मागणी किती रास्त आहे आणि तळागाळातल्या यांना प्रशिक्षणार्थीला याची गरज किती महत्त्वाची आहे हे दाखवून देण्यासाठी आपण ताकदीनं, संख्येनं या सगळ्या गोष्टींना आपण आझाद मैदान या ठिकाणी पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिथं जे आपले नेतृत्व आहे, जे मागणी करायला लागले, भले ते नेतृत्व कुठलं का असेना, पण ते प्रशिक्षणार्थ्याच्या हिताची मागणी करत आहे. या अनुषंगाने आपलं हित कुठं आहे, प्रशिक्षणार्थ्याचं हित कुठं आहे, हे सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी जाणून घेऊन आपण तिथं आझाद मैदानावर उपस्थित राहणं, तिथं उपस्थिती दर्शवणं हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आशा करतो की सोमवारी सतरा तारखेला मिनिमम एक ऐंशी हजार तरी प्रशिक्षणार्थी त्या आझाद मैदानावरती येतील आणि त्यांच्या प्रश्नासंदर्भात, त्यांच्या सगळ्या मागणीसंदर्भात ते सर्व जागरूक होतील आणि सगळ्या एक आवाज करून शासनाचं लक्ष कशा पद्धतीनं वेधून आपली मागणी कशी मान्य करता येईल या अनुषंगाने आपण सर्वजण प्रयत्न करून शासनाचं लक्ष वेधून आपण नक्कीच जे काही मागणं आहे त्या मागणीचा जी आर नक्कीच घेऊया.
चालतंय सर, तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा. आणि जर काही विद्यार्थ्यांच्या मागण्या असतील किंवा अजून जर कोणाला आपल्या चॅनल थ्रू काही संदेश द्यायचा असेल तर सगळ्यांसाठी आपलं हे सर्वसामान्यासाठी चॅनल खुलंच आहे. कधी बी आपण प्रतिक्रिया देऊ शकता, परंतु त्या पाठीमागचा उद्देश हा प्रामाणिक आणि निस्वार्थ असला पाहिजे. तर तुम्हाला उद्याचं जे आंदोलन आहे, फक्त एक काळजी घ्या, उन्हाचे दिवस आहेत, सगळ्यांचे काय म्हणता येईल किंवा तब्येतीची काळजी घ्या. कारण आत्ताच मी एक दोन दिवसापूर्वी पाहिलं कोणीतरी रेल्वेमधून पडून पाय फ्रॅक्चर झालेला होता वाटतं, आणि एका ताईला सुद्धा भोरळ आलेली होती.
हो, हो.
कारण अगोदर आपलं शरीर आहे आणि बाकी नंतर सगळ्या गोष्टी. जर आपण नसेल तर ते आंदोलन करून सुद्धा काही उपयोग नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा. धन्यवाद, आज आपण आमच्यासोबत जोडलात आणि काय आपला मेसेज जे विद्यार्थ्यांपर्यंत गेला असेल तर जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी आझाद मैदानामध्ये या आणि जे काही आपला मार्ग असेल, सत्याचा मार्ग असेल, त्या मार्गाने लढून आपला लढा यशस्वी करा.
धन
धन्यवाद सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.